एखाद्या मंत्र्यांच्या कार्यक्रमात जर गेलात तर तिथे रिकाम्या खुर्चीवर लिहिलेलं असते VVIP, म्हणजे त्या तिथे कोणीतरी VVIP येणार आहे. अगदी तसंच बालमित्रांनो, आपल्याला परीक्षेत सुद्धा अगदी महत्त्वाचा भाग आहे हा, परीक्षेत येतोच. तुम्हाला हा घोकून घोकून पाठ करायचं. 12 वस्तू म्हणजे एक डझन. हे VVIP आहे बरं का, लक्षात ठेवा. 12 डझन म्हणजे एक ग्रोस, पाठच करा. आणि एक ग्रोस म्हणजे 144 कागद. 24 कागदाचा एक दस्ता होतो आणि 2 डझन म्हणजे सुद्धा एकच दस्ता, म्हणजे 2 डझन म्हणजे 24 कागद. एका रिममध्ये असतात 480 कागद. मग समजला हा VVIP भाग.